दोन्ही दिसती सारखी, वर्म जाणे तो पारखी. एका सुभाषितकारांनी वर्णन केले, नव्याण्णव बगळे होते आणि एक हंस पक्षी होता. त्या नव्याण्णव बगळ्याच्या संगतीत गेल्यामुळे हंसाला सुद्धा सगळे लोक बगळाच म्हणायला लागले बरं का. बगळाही पांढरा आणि हंसही पांढरा. हंसाने विचार केला, माझी गणना बगळ्यात व्हायला लागली, आपण ओळख करून दिली पाहिजे, आपल्या आपण ओळख करून दिली पाहिजे. म्हणून एक ग्रस्त दूध घेऊन चालले होते आणि दूध घेऊन जाता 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 त्या माणसाच्या डोक्यात असं आलं की खरंच आपण या पक्ष्यांना दूध ठेवावं. त्यानं थोडं दूध ठेवलं आणि त्या बगळ्याने काय केलं, संपूर्ण दूध पिऊन घेतलं बरं का. थोडं राहिलेलं दूध होतं, त्या दुधामध्ये हंसाने चोच घातली, पाणी शिल्लक ठेवलं आणि दूध तेवढं घेतलं बरं का. लोकांच्या लक्षात आलं, आम्ही याला बगळा समजत होतो पण हा बगळा नाही बरं का. बगळा पाण्यासहित दूध पितो आणि हंस पाणी शिल्लक ठेवून दूध पितो, लक्षात ठेवा. पण दिसायला सारखाच आहे.
पूर्ण किर्तन ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.